माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने मी सुमित पंडित आपणांना जाहीर आवाहन करतो की आपण गेल्या दोन वर्षापासून माणुसकी वृद्ध सेवालय जटवाडा रोड धोपटेश्वर येथे अ, चालू केलेला आहे. आम्ही रोडवरतील सापडलेल्या बेवारस निराधार मनोरुग्णांना इथे गेल्या दोन वर्षापासून आधार देत आहोत. वृद्धाश्रम बंद व्हावं ही आमची यामागची संकल्पना होती आणि आतापर्यंत आपल्या माणुसकी वृद्ध सेवालयातून एकवीस व्यक्तींना महिला व पुरुषांना आपण त्यांच्या घरी नातेवाईकांकडे सुपूर्त केलं आहे. आता सध्या सहा ते सात रुग्ण आपल्याकडे आहे आणि सर्वांच्या दानातून मागच्या वर्षी आपण पाच गुंठे जागा या सेवालयासाठी अ, अ, रहाळपट्टी तांडा फाटा या शिवारात घेतलेली आहे. तरी सर्व दानशूर दात्यांनी जशी जागा घेण्यासाठी आम्हाला मदत केली होती तशीच मदतीची गरज आता या माणुसकी वृद्ध सेवालयाच्या बांधकामासाठी व उभारणीसाठी आम्ही आवाहन करीत आहोत की आपण एक वीट का होईना या बेवारस रोडवरील फिरणाऱ्या बे मनोरुग्ण व वृद्ध जे काही पोलीस स्टेशन हद्दीत सापडतात यांना सांभाळण्यासाठी सेवालयाचे काम सहाशे स्क्वेअर फूटमध्ये आम्ही चालू केलेलं आहे. तरी सर्व दानशूर दात्यांना विनंती करतो की आपण अ, या बांधकामासाठी मदत कार्य करावे आणि या बेवारसांच्या बांधकामासाठी एक वीट का होईना आपण आपली लावावी अशी मी विनंती करतो. आणि आपण जर अ, दान केले तर आपल्याला ट्वेल्व एटी जी अंतर्गत पन्नास टक्के आयकरामध्ये आपल्या संस्थेला आपण ट्वेल्व एटी जी केलेलं आहे. तरी दानशूर दात्यांना मी विनंती करतो की सर्वांनी आतापर्यंत जे सहकार्य माणुसकी रुग्णसेवा समूहाला केलं आहे यापुढेही बांधकामासाठी आपण अ, जास्तीत जास्त सहकार्य करावं. कारण की खऱ्या अ, बे बेघर लोकांसाठी इथे निवारा उभा राहत आहे. माणुसकी रुग्णसेवा समूह समाजसेवक सुमित पंडित छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार मी अ, स समाजसेविका सौ पूजा सुमित पंडित अ, सुलक्ष्मी बौद्धेशीय सेवाभावी संस्थातर्फे आपण गेल्या दोन वर्षापासून मानसी वृद्ध सेवालय अ, जे जे की रोडवर बेवारसपणे जे वृद्ध किंवा महिला कोणीही बेवारस अवस्थेत अ, जे फिरतात आपण त्यांना आपल्या आश्रमामध्ये ठेवतो. आपण अ, सर्वांच्या दानामधून गेल्या अ, दीड वर्षापूर्वी अ, आपल्या स्वतःच्या हक्काच्या निवाऱ्यासाठी आपण पाच गुंठे जागा घेतली होती. पण आपले काही कारणास्तव आपलं काम थांबलं होतं. आपण अ, आता गेल्या आठवड्यापा गेल्या एका आठवड्यापासून आपलं काम आपण पूर्णपणे आता चालू केलेलं आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण अ, आपली थोडी थोडी का होईना मदत करावी. सौ समाजसेविका सौ पूजा सुमित पंडित.